नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. ऊस बिलासाठी शेतकरी आक्रमक, काडादींची सभा उधळून लावली. दक्षिण विधानसभा मतदारसंघात सिद्धेश्वर परिवाराचे नेते श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याचे मार्गदर्शक धर्मराज काडादी हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असून ते सध्या गावोगाव फिरून चाचपणी करत आहेत. त्यांच्यासोबत लिंगायत समाजाचे नेते फिरताना दिसतात. परंतु अनेक गावात काडादी यांना सभेदरम्यान शेतकरी ऊस बिलाबाबत जाब विचारताना दिसत आहेत. तेलगाव कुसूर या गावात शेतकऱ्यांनी काडादी यांच्या सभेमध्ये मोठा गोंधळ घातला. आधी ऊसाचे बिल द्या, मग नंतर बोला, ऊसाचे बिल देता येईना आणि चालले आमदार व्हायला, असे शब्द संतप्त शेतकरी आपल्या तोंडातून काढताना दिसत आहेत. सिद्धेश्वर कारखान्याचा कोजनरेशनची चिमणी पाडल्यानंतर काडादी यांच्याबाबत दक्षिण उत्तर अक्कलकोट तालुक्यात सहानुभूती निर्माण झाली होती आणि लोकसभेनंतर तयार झालेलं वातावरण पाहता प्रथमच धर्मराज काडादी हे राजकीय व्यासपीठावर येऊन त्यांनी दक्षिण लढवण्याची इच्छा व्यक्त केली. त्यामुळे ते चाचपणी करत आहेत, परंतु त्यांना शेतकऱ्यांमधून तीव्र असा विरोध होत असून कुसूर या गावातून त्यांना सभा सोडून जावं लागल्याचा प्रसंग त्यांच्यावर आला.